धुळे शहराचे माजी आमदार फारुक शाह यांनी देवपूर भागात केलेल्या विकासकामांनी प्रेरित होऊन परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी संदीप भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. देवपूर भागातील एकतानगर व परिसरात माजी आमदार फारुक शाह यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणून विकासकामे केली होती. या कामांमुळे प्रभावित होऊन कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना संदीप भाऊ पाटील म्हणाले, माजी आमदार फारुक शाह यांनी त्यांच्या कार्यकाळात धुळे शहरासाठी शेकडो कोटींचा निधी आणला आणि दुर्लक्षित भागांमध्ये रस्ते, गटारी व सुशोभीकरणाची कामे केली. आमदार कसा असावा हे त्यांनी कामातून सिद्ध केले आहे. त्यांच्या याच कार्यावर विश्वास ठेवून आम्ही आज त्यांचे नेतृत्व स्वीकारत आहोत. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक सरफराज अन्सारी, संजू मामा अहिरे, अझहर सय्यद, प्यारेलाल दादा पिंजारी, फैसल अन्सारी, इकबाल शाह, रईस मंसुरी, समीर खान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संदीप पाटील, मानवाधिकार संरक्षण समिती जिल्हा प्रमुख. आज आपले धुळे शहराचे माजी लोकप्रिय आमदार माननीय फारुक शाह साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षात जाहीर प्रवेश करत आहे. प्रवेश करायचं कारण अजितदादा पवार यांचं जे नेतृत्व आहे सेक्युलर नेतृत्व आहे आणि साहेबांचा तर प्रश्नच नाही. गेल्या पाच वर्षापासून धुळे शहरात जो विकासाचा सपाटा लावला होता साहेबांनी, तो विकास पाहून साहेबांना जेव्हाही मी आवाज दिला, जेव्हाही विनंती केली, बोलावलं, साहेबांनी होकार दिला. नाहीतर साधं नगरसेवकला भेटायचं म्हटलं म्हणजे आठ आठ दिवस प्रतीक्षा करावी लागते, परंतु आमदार साहेबांना भेटायचं सर्वसाधारण माणूससुद्धा अगदी पंधरा मिनटं अपॉइंटमेंट घेतल्यानंतर लगेच साहेबांना भेटता येतं. आणि कुठेही जातीपातीचं साहेबांनी राजकारण केलं नाही, जातपात कुठेही साहेबांनी ठेवलं नाही. विषय फक्त काम करायचं, बाकी ते मंदिर आहे, मस्जिद आहे का गुरुद्वारा आहे का चर्च आहे, हा साहेबांनी विषय पाहिला नाही. कारण की साहेब जेव्हा मी आमचं विठ्ठल मंदिरावरती बोलवलं तर साहेबांना, तर साहेबांनी इतकं छान एकच वाक्य बोलले तर आमचं मन जिंकून घेतलं. साहेबांनी जेव्हा मंदिरावरती आले, मंदिरावरती आल्यानंतर साहेबांनी सांगितलं होतं की इथं रोज पूजा होते का, रोज आरती होते का, रोज पोथी पुराण वाचलं जाते का? वास्तविक त्यांना काय घेणं देणं आहे, पण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन विकास, शहराचा विकास करणं हे साहेबांचं उद्दिष्ट आहे. बाकी धर्माच्या नावाने आणि त्याच्या नावाने विकास होत नाही. सर्वांना सोबत घेऊन विकास केला साहेबांनी आणि खरोखर पाच वर्ष जे नेतृत्व होतं ते खरोखर चांगलं होतं. बाकी दुसऱ्याच्या विषयावरती आपण काही बोलत नाही, फक्त साहेबांनी जे काम केलं त्याच्यावरती आपण बोलतो आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून आज रोजी माझे जे बंधुतुल्य आहे किशोर माळी, माझे काका साहेब आहेत, रिटायर पोस्टमन आहेत ते, त्यांनी उत्सुकता दाखवली माझ्यासोबत काम करण्याची राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षात. त्याचप्रमाणे माझे सहकारी युवक आहेत सर्व, कोणी डॉक्टर, कोणी लॅब टेक्निशियन, काही युवक आहेत, सर्व माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत आणि निश्चितच पक्षवाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार. प्रभाग दोनमध्ये साहेबांनी सांगितलं होतं मला, तुम्हाला तिकीट हवं आहे का? साहेब, मी तिकिटासाठी पक्षप्रवेश करत नाही आणि मला कुठलाही आमिष नाही, फक्त कार्य करायचं हाच माझा एक उद्देश आहे. सर्वसाधारण माणसासाठी मी सदैव कार्य करत राहणार. माझा कार्याचा जो पाच वर्ष ह्युमन राईट जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, साहेबांना तो लेखाजोखा मी दाखवला, तर साहेबांनी मला लवकरच मोठ्या पदावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपजिल्हा प्रमुख या पदावरती काम सोपवणार आहेत आणि नक्कीच त्याला मी न्याय देणार.